नमस्कार, Yogini's Beautiful World या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत आहे. आमच्या संकुलाच्या सदस्या श्री सौभाग्यवती उषा गांगण यांनी संकुलाचा जो व्हॉट्सॲप समूह आहे त्याच्यावरती एक सुंदर अशी पोस्ट पाठवलेली आहे. तर ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवू इच्छिते. तर त्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा अशी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती. तर पोस्टचं शीर्षक आहे वेळ नाही. 12 तासांचा प्रवास 4 तासांवर आला तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 12 माणसांचं कुटुंब 2 माणसांवर आलं तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 4 आठवड्यांनी मिळणारा निरोप आता 4 सेकंदात मिळतो तरी माणूस म्हणतो वेळ नाही. कधी काळी दूरच्या माणसाचा चेहरा पाहायला वर्ष लागायची, आज तो सेकंदात दिसतो तरी माणूस म्हणतो वेळ नाही. घरात वर खाली जायला लागणारा वेळ आणि श्रम आता लिफ्टने सेकंदात संपतोय तरी माणूस म्हणतो वेळ नाही. बँकेच्या रांगेत तासनतास थांबणारा माणूस आता मोबाईलवर काही सेकंदात व्यवहार करतो तरी माणूस म्हणतो वेळ नाही. एकेकाळी काही आठवड्यांचा कालावधी लागणाऱ्या आरोग्य तपासण्या आता काही तासात होतात तरी माणूस म्हणतो वेळ नाही. ॲक्टिवा चालवताना एका हातात हँडल, दुसऱ्या हातात मोबाईल, कारण थांबून बोलायला वेळ नाही. ट्रॅफिक जाम झाला की 2 लेन ओलांडून तिसरी तयार करतो, कारण वेळ नाही. पुस्तक वाचायला वेळ नाही, आई वडिलांना फोन करायला वेळ नाही, निसर्गात रमायला वेळ नाही, पण IPLसाठी वेळ आहे, नेटफ्लिक्ससाठी वेळ आहे, सटरफटर रील्ससाठी वेळ आहे, राजकारणावर चर्चा करायला वेळ आहे, पण स्वतःसाठी वेळ नाही. जग सोपं झालं, गती वाढली, तंत्रज्ञान जवळ आलं, अंतरं संपली, सोयी वाढल्या, संधी वाढल्या, पण माणूस वेळ नाही म्हणत स्वतःपासून दूर गेला. शांत बसून स्वतःशी बोलायला, स्वतःला समजून घ्यायला, किंवा फक्त काही क्षण, काही क्षण निखळ हसायला वेळ नाही. आणि मग एक दिवस वेळच निघून जातो. शेवटच्या क्षणी कळतं, वेळ होता, पण आपणच वेळ नाही असं म्हणत जगायला विसरलो होतो. म्हणून आजच ठरवा, स्वतःसाठी थोडा वेळ राखून ठेवा, नात्यांसाठी थोडा वेळ देऊन बघा, मनासाठी, शांतीसाठी, आयुष्याच्या गाभ्यासाठी थोडा वेळ जगून बघा. कारण वेळ नाही हे सत्य नाही, ती फक्त एक सवय झाली आहे आणि ती बदलायला हवी. तर खरोखरच अशी सुंदर आणि विचार करायला लावणारी पोस्ट व्हॉट्सॲप समूहावर पाठवल्याबद्दल मी सौ उषा गांगण मॅडमचे आभार मानते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की मी जेव्हा कोणता नवीन व्हिडिओ चॅनेलवरती अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. पुन्हा एकदा सर्वांना नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.